नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्राच्या हवामान अंदाजाविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर बघायला गेलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही महासागरांमध्ये सध्या तरी पावसाची स्थिती अजून कायम आहे. पण तरी महाराष्ट्राच्या अनेक भागात हा पाऊस उघडीक दिली आहे. महाराष्ट्राच्या अनेक भागातून पाऊस हा गायब झाला आहे. फक्त कोकण किनारपट्टीच्या काही भागात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय, इतर तर पाऊस कोणत्याही प्रकारचा पडत नाही आहे. तर ऑगस्ट महिना हा पावसाचा कसा राहील याची माहिती आपण जाणून घेणार आहे. आणि मित्रांनो, बघायला गेलं तर आज 1 ऑगस्ट म्हणजे सकाळी आपल्याला सूर्यदर्शन झालं. कारण मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की 1 तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी पाऊस उघडणार आहे महाराष्ट्रात. कोणत्याही प्रकारचा 10 तारखेपर्यंत तरी कोणत्याही प्रकारचा पाऊस हा महाराष्ट्रात दाखवला गेलेला नव्हता. आणि जे पावसाचं वातावरण होतं ते संपूर्ण वातावरण हे उत्तर भारताकडे सरकलं आहे. उत्तर प्रदेश, दिल्ली वगैरे ह्या भागांमध्ये ते वातावरण सरकलं आहे. तर 1 तारखेपासून बघूया महाराष्ट्राचा कसा अंदाज राहील पावसाचा. तर 1 तारखेला महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी, घाटमाथा व या भागातच पाऊस दिसतोय, बाकी इतर तर कुठेही पाऊस नाही. आणि भारताचा जो उत्तर भाग आहे त्या उत्तर भागेस पावसाचे वातावरण आहे सध्या तरी. इतर तर पाऊस हा कमी स्वरूपाचा व नाहीच्या बरोबरच राहील. 2 तारखेला देखील सेम तसंच वातावरण राहील. 3 तारखेला देखील सेम तसंच वातावरण राहील. पण 3 तारखेच्या नंतर बंगालच्या उपसागरात काही हालचाली होतात, काही नवीन प्रकारचे वातावरण तयार होते आणि ते वातावरण नक्कीच काही ना काही प्रभाव महाराष्ट्रावर पडेल, त्याचा पावसाचा प्रभाव पडेल, हे 100% निश्चित आहे. 4 तारखेला पाहू शकता ह्या वातावरणात वाढ होत गेलेली आहे, म्हणजे हे वातावरण घटलेलं नाही आहे, तर हे वातावरणात वाढ होत गेली आहे. तसंच 5 तारखेला आपण पाहू शकता पुन्हा महाराष्ट्राच्या काही भागाने तुरळक ठिकाणी पाऊस दाखवला गेला आहे 5 तारखेला मित्रांनो. कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागांना 5 तारखेला थोड्याफार प्रमाणात पाऊस दाखवला गेलेला आहे. तर मित्रांनो, 6 तारखेला आपण पाहू शकता दक्षिण भारतात एक छोटंसं पावसाचं वातावरण तयार होते आणि ते पावसाचं वातावरण हे उत्तरेकडे सरकते आणि ते उत्तरेकडे सरकून महाराष्ट्रावर ते कितपत प्रभाव टाकते ते आपल्याला बघावं लागेल. येत्या 5-6 दिवसात आपल्याला समजेलच त्या वातावरणात काही चेंजेस होतात की. आणि 6 तारखेला ते वातावरण हळूहळू वर म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने येते. तेच वातावरण 7 तारखेला विदर्भाच्या काही भागांमध्ये प्रभाव टाकणार आहे मित्रांनो. म्हणजे 7 तारखेनंतर वातावरणात बदलाव होणार आहे आणि 7 तारखेनंतर महाराष्ट्रात पुन्हा पावसाला थोड्याफार प्रमाणात का होईना महाराष्ट्राच्या अनेक भागात, विदर्भात बघायला गेलं व मराठवाड्यात बघायला गेलं, ह्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस होणार आहे. आणि ज्यावेळेस हवेत उष्णता निर्माण होते, हवेत उष्णता निर्माण झाल्याच्या नंतर नक्कीच त्या भागाला पाऊस हा पडतो. तर 9 तारखेला एक केरळच्या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होते आणि ते कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्र पूर्णपणे प्रभाव टाकते. म्हणजे मित्रांनो, 9 तारखेला आपण पाहू शकता संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागाला जोरदार स्वरूपाचा पाऊस 9 ते 10 तारखेला दाखवला गेला आहे. 10 तारखेला देखील खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. फक्त विदर्भात ह्या पावसाची शक्यता खूप कमी दाखवलेली आहे. मराठवाड्यात मात्र या पावसाचा जोर हा अधिक व बळकट स्वरूपाचा राहील. 11 तारखेला पुन्हा वातावरणात बदलाव होईल आणि स्थानिक वातावरण होऊन पाऊस पुन्हा पडेल. म्हणजे तसं बघायला गेलं तर 7 तारखेच्या नंतर मित्रांनो जसं जसं वातावरणात बदल होईल हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. म्हणजे आता समजा मराठवाड्यात पडला, मराठवाड्यातून पडल्याच्या नंतर मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र ह्या भागाला ह्या पावसाची जोड आपल्याला बसणार आहे. तसंच बघायला गेलं तर 13 तारखेला वातावरणात बदल होऊन जो विदर्भाच्या भागात पाऊस दाखवला नव्हता तो विदर्भात देखील आता पाऊस दाखवलेला आहे. सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ ह्या भागात खास करून तर 7 तारखेच्या नंतर जोरदार स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. तर मित्रांनो 7 ते 8 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही स्वरूपाचा पाऊस राहणार नाही, त्यामुळे ते अफवांवरती विश्वास ठेवू नका. आणि ऑगस्ट महिना हा पावसाचा म्हणजे थोडासा पावसाचे प्रमाण हे कमी स्वरूपाचं राहणार आहे. 15 तारखेच्या नंतर त्या वातावरणात देखील घट होऊन ते वातावरण कमी स्वरूपाचं होईल. तर स्कायमॅट काय सांगते, स्कायमॅट पण तेच सांगते की 7 तारखेच्या नंतर महाराष्ट्राच्या अनेक भागात आपण पाहू शकता विदर्भ, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात फक्त पावसाचं प्रमाण थोडंफार कमी दाखवलं आहे. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रात 7 तारखेच्या नंतर हा पावसाचं प्रमाण दाखवलं आहे. हे 10 तारखेचं म्हणजे अंदाज आहे. आणि 10 तारखेला 10 आणि 11 तारीख हे 2 दिवस महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 10, 11, 12 आणि 13 हे जे 4 दिवस आहे हे 4 दिवस पावसाचे राहणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा पाऊस उघडीक घेणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा पाऊस विश्रांती घेणार आहे आणि त्याच्यानंतर सप्टेंबर महिना हा पावसाचा जोरदार महिना राहणार आहे मित्रांनो. म्हणजे ऑगस्ट महिन्यात पाऊस हा थोडा कमी स्वरूपाचा राहील, परंतु सप्टेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण हे थोडेफार अधिक प्रमाणात राहील. तर एक मला कमेंट आली होती की काही पण बडबड, तर बडबड नाही करीत मी काय जे काय आहे ते तुम्हाला रितसर अभ्यास करून सांगतो या गोष्टी, एक भौगोलिक अभ्यासक म्हणून. आणि याच्या मागचं आता किती काय झालं तर हे मॅपचा अंदाज आहे, कारण की निसर्गाची कोणी बराबरी करू शकत नाही, निसर्ग कधी काय करेल कोणाला सांगू शकत नाही, त्यामुळे एक अंदाज दिला जातो शेतकऱ्यांना, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही मित्रांनो. आणि आपण पाहू शकता 15 तारखेच्या नंतर वातावरणात घट होऊन अनेक महाराष्ट्राच्या भागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी होते. फक्त विदर्भाचा जो उत्तरेकडील भाग आहे या भागातच पाऊस दाखवला गेलेला आहे. परंतु आनंदाची गोष्ट अशी आहे की बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही महासागरांमध्ये पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. आणि हे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं जसं दिवसादिवस हा पाऊस हा म्हणजे हे बदलून काय बोलतात त्याला आपलं जागा बदलणार आहे त्याची, म्हणजे बदलून बदलून अनेक ठिकाणी हा पडणार आहे, एका ठिकाणी हा पडणार नाही. आता मराठवाड्यात पडला तर विदर्भात, विदर्भ जसं जसं खाली खाली सरेन तसं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता वातावरणात पुन्हा चेंजेस होऊन विदर्भाच्या देखील काही भागात पाऊस मात्र वाढत आहे. म्हणजे 14 तारखेच्या नंतर 10, 11, 12, 13 ही तारीख, ह्या तारखेला मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा ह्या भागात पाऊस राहील आणि 13, 14, 15, 16 ह्या दिवशी विदर्भाच्या अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.